नमस्कार मित्रांनो, मी पारंपरिक पद्धतीने 4 बाय 1.25 या माऱ्यावर कपाशी लागवड केलेली आहे. आता म्हणजे 5 जूनला ह्या कापूस लागवड केली होती मी आणि त्याला 30 दिवसानंतर पहिले रासायनिक खत दिले होते, 10-26-26 दिले होते. एकरासाठी एक थैली दिली होती. अशी 5 एकरासाठी माझ्याकडून 6 बॅग पडल्या, एक बॅग शिल्लक पडली. तर बघू शकता झाडाचा घेराव एकदम मस्त झालेला आहे. आता बघू शकता किती फळफांद्या लागलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 16 अशा सरसकट जर म्हटलं तर 12-13 फळफांद्या सहजपणे लागलेल्या आहेत. आणि याच्यावर फवारा घेतला होता मी इमिडाक्लोप्रिड 17.8%. हा असा पहिला फवारा घेतला होता. यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळे झाडावर कुठलाही रोगराई राहिली नाही. आता बघू शकता पात्या लागायला सुरुवात व्हायला आहे. पात्या लागायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.